हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे पाच आणि आत्ता रात्रभर आम्हीही झोपलो नाही आणि तिकडे विराज पण बसून होता एअरपोर्टला. मी तर रात्रभर झोपलेच नाही, खूप मोठं टेन्शन झालं. आणि इकडे लाडू झोपलेली आहे, तुम्ही बघितलं आहे. तर आता अंधार आहे रूममध्ये, डीम लाईट चालू आहे. आणि काल काय झालं मग तिथे कस्टमर केअर संग बोलणं आलं. मग त्यांनी आम्हाला किती रुपयात तिकीट दिलं, आम्हाला पुन्हा कसं झालं काय झालं हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे. आणि आता याच्या पुढे काल सकाळपासून मी काय तयारी केली होती, विराज येणार होता, व्हिडिओ थोडासा वेगळा बनणार होता. म्हणजे जसं काय मी सकाळपासून काय काय तयारी केली, मग संध्याकाळी विराजला आणायला जाणार होते मी साडेआठला, विराज येणार होता संध्याकाळी. तर ते सगळा व्हिडिओ ना म्हणजे हा आता वेगळाच व्हिडिओ बनला. तर असो, आता याच्या पुढे लाडू पण माझ्या संग, काल मी व्हिडिओ शूट केलेला आहे ना, त्याच्यामध्ये लाडू पण माझ्या संग भांडतीये, कशी बोलती तुम्ही बघा, तिचा व्हिडिओ नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे. मग मी काय तयारी केली, काय बनवलं काय नाही, सगळी माझी तयारी ती ह्याच्या पुढे मी टाकती आहे, तुम्ही बघा. आणि मग विराज आला. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे नऊ वाजले आहे आणि मी इकडे स्वयंपाक करते आहे. आणि मी मसाला न वाटता, तुम्हाला हे आधी पण मी दाखवलेलं आहे, मी पनीरच्या भाजीला मसाला वाटत नाही, डायरेक्ट खडे मसाले मी ह्याच्यात टाकणार अख्खच्या अख्खं, ह्याच्यात मसाला तयार करणार कुकरमध्ये आणि भाजी बनवणार. आणि इकडे मी घेतला आहे लसूण, अद्रक, थोडेसे काळी मिरी, दोन इलायची आणि जिरे. ठीक आहे, हे वाटून ह्यात टाकणार आहे. तर बघा. आणि दुसरी गोष्ट, आज येणार आहे विराज संध्याकाळी, तर मला दुपारी बिर्याणी पण बनवायची आहे. तर म्हटलं सकाळी सकाळी कसं नॉनव्हेज जेवायला नाही आवड चांगलं वाटत ना, तर मग मी आपलं साधं वरण भात आणि थोडी पनीरची भाजी बनवते आहे आणि दुपारी बनवायची आहे बिर्याणी. आणि या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर संध्याकाळी जायचं आहे मला विराजला घ्यायला. तर चला, इकडे आपलं तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये आपण सगळे मसाले टाकून देऊया. हे वाटलं आहे, थोडं पाणी टाकलं, हे बघा, तुमच्या हळद, थोडीशी मिरची पावडर, थोडासा हा किचन किंग मसाला वापरते मी भाजीला, एकदम थोडासा वापरते मी, थोडंसं मीठ. ज्यांच्याकडे मिक्सर नाही आहे त्यांनी असं बनवून बघा एकदा, कुकरमध्ये डायरेक्ट मसाला दोन चार शिट्ट्या घ्यायच्या, पूर्ण मसाला हा बारीक होणार एकदम. बघा, दाखवते तुम्हाला आता. आणि इतका टेस्टी बनतो नाही आहे, खूप टेस्टी बनते भाजी. तर हे बघा, चला कुकर शिट्ट्या लावते आता मी. थोडंसं पाणी टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकलं, खूप सिम्पल भाजी, खूप सिम्पल, खूप पटकन बनते. आता इकडे बघा, झाकण लावायचं आणि दोन चार शिट्ट्या घ्यायच्या. ते मसाला होतो तोपर्यंत आहे ना मी ना पनीर आणि बटाटे फ्राय करून घेते. आता हे तेल गरम झालं, याच्यात टाकते मीठ थोडंसं. पनीर फ्राय करताना थोडं मीठ टाकलं तर ते पनीरला टेस्टी देईल.
पनीर जास्त जाळायचे नाही, एकदम हलके फुलके. तर आता मी ना काढून घेते. मी जास्त पनीर फ्राय नाही करत, ते चांगलं लागत नाही मग ते जास्त कडक कडक झाले का. आत्ता साहिलचा फोन आला होता, विराजला बसून दिला आहे तिकडनं बसमध्ये गावावरनं. तर आता विराज बसमध्ये आहे, तिकडनं तो जाणार मग एअरपोर्टला, पुण्याला नाशिक फाट्याला, आणि तिकडनं नाशिक फाट्यावरनं एअरपोर्टला. बटाटे पण आता फ्राय करते हलके फुलके. झालं आहे सगळं फ्राय करून. मसाला अजून होतोय दोन तीन शिट्ट्यामध्ये, थोडं कुकर खराब आहे, अय्या गेलं उडून. हे झालं आहे फ्राय करून आणि इकडं मसाला होतोय अजून. इकडं बघा हे चिकन आहे, रात्रीच आणलं आहे पप्पांनी मॉलमध्ये जाऊन, धुवून वगैरे स्वच्छ ठेवला आहे मी रात्री, आता काढला आहे फ्रीजमधून. आता याला मी सगळं मसाला वगैरे लावून ठेवते आणि काय काय लावलं आहे ना ते तुम्हाला मी दाखवते. तिकडे मसाला होतोय तोपर्यंत मी इकडे टरबूज खातीये. हे बघा, तर मसाला मी ना कुकरमधून काढून घेतला, कारण की जळाला खाली. सर मी तिकडे बाहेर बसले टरबूज खात आणि थोडा मसाला खाली लागला होता, मग मी तो वरच्या वर का काढून घेतला आणि कढईमध्ये टाकला. मी बाहेर बसले टरबूज खात आणि इकडे जळून गेला, माझ्या लक्षातच नाही आलं. इकडे बघा कढईत टाकला मग तो मसाला मी. झाली बघा आपली मस्त भाजी. परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते ना, मी खूप सारे पॅकेट्स वगैरे घेऊन ठेवले विराजसाठी, मॉलमधून आणले आहे. तर हे बघा, हे ना त्याला आवडतात चहामध्ये, खूप छान लागतात. तर हे सगळं त्याला आणलेलं आहे. हे बघा, हे परत इकडे बघा, हे सगळे <laughs> पॅकेट विराजसाठी आहे. आणि ना हे ना निमकी आहे, इतके टेस्टी ना हे, खूप टेस्टी आहे बघा. हे बिस्किट आहे, परत बरेचसे छान छान बिस्किट पुढे आहे, असे विराजला खूप आवडतं. हे न्यूट्री चॉईसचे आहेत. इकडे झाला आहे माझा चहा. चला मग हे चिकन मला मॅग्नेट करायचं आहे, सगळं मसाला वगैरे लावायचं याला, तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे थोडंसं नंतर करते, कारण की आता मी थोडं चहा पिते अगोदर. इकडे कुकर लावलं आहे, भात झाला, इकडं पनीर पण झालं आहे, दाखवलं मी तुम्हाला. हे बघा ते किती फायदा होता आम्हाला इकडे. मला लिंबू नव्हतं तर मी ऑर्डर केले लिंबू, चिकनची तयारी केली सगळी आणि लिंबू नव्हतं, अद्रक नव्हतं. बघा अद्रक पण ऑर्डर केलं आणि थम्सअप आहे, हे एक लाडूसाठी ऑर्डर केलं होतं. आणि बघा लिंबू, आणि हे आहे बटाटे. आणि याला काय म्हणतात सांगते तुम्हाला मी, याला म्हणतात चंद्रमुखी पटॅटो, इकडे म्हणतात चंद्रमुखी. आपल्या इकडे कसं म्हणतात जुने बटाटे, नवीन बटाटे, तर याला चंद्रमुखी म्हणतात. किती भारी बघा चंद्रमुखी. तर इकडे चिकन स्वच्छ धुवून घेतले मी आणि इकडे मसाला वाटते मी. याच्यामध्ये कांदे आहे आणि हा सगळा गरम मसाला आहे आणि लसूण पण टाकते त्याच्यामध्येच. खूप सिंपल बिर्याणी बनवते. काल तुम्हाला मी दाखवलं नव्हतं ना परवाच्या व्हिडिओमध्ये मिक्स केलेलं, म्हणजे मिक्स करताना पण दाखवूया तुम्हाला. तर बघा हे सगळं टाकलं आहे आणि आता आपण हे लसूण अद्रक हे सगळं मी एक संगतच वाटते. तर चला वाटलं आहे मी बघा, ते टाकूया आपण. कोथिंबीर टाकायची, टमाटे पण टाकायचे. हे बघा इकडं लिंबू आहे, एक दोन लिंबू घेतले ते मी, खूप थोडासा रस निघाला. परत दही आहे आणि हे आहे धने पावडर, हे जिरा पावडर, हळदी, दोन मिरची पावडर चम्मच, मीठ आणि हे आहे शाही बिर्याणी मसाला. ते सगळं टाकूया.
आता याला सगळं मिक्स करूया. हा सगळा मसाला मी हाताने काढते आणि टाकते. कॅमेरा एका हातात पकडला आहे मी आणि तुम्हाला दाखवते. तर चला आता सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं आहे ना मी काश्मीरी लाल जे आहे ना, लाल कलरसाठी पण टाकणार आहे मिरची पावडर. थोडं दही कमी पडतं, अजून दही घेते मी थोडंसं. बघा हे झालं आहे मिक्स. याच्यामध्ये सगळं टाकलं आहे, सगळं तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता याला ना मी असं ना चाकून असं करत असते, म्हणजे याच्या आतमध्ये ना मसाला जातो चिकनचा. असं केल्याने हलकं हलकं करायचं, नाही तर सगळं चिकन तर रद्द होऊन जाईल. <laughs> हे बघा, मी हे अर्धा एक तास ठेवणार आहे, कारण की मी साधा स्वयंपाक बनवलेला आहे. विराज येणार आहे पार माझा उशिरा. इकडे लाडो पण उठली आहे आज लवकर. लाडो, आज कौन आने वाला है आपको पता है?
विराज दादा,
कौन?
विराज दादा।
ओ विराज दादा. <laughs> Good morning Lado, good मॉर्निंग.
मैं विराज मैं विराज दादा के घर नहीं जा रही, मैं अपने घर जा रही हूँ। अपने घर ये है मेरा घर।
हाँ, ये आपका घर है.
हाँ, विराज दादा यहीं पर ही आ जाएगा।
हाँ, आपके घर आया रहा विराज.
हाँ, प्लेन से आ जाएगा अभी तक।
प्लेन से आएगा?
हाँ, टाइम लग रहा है, टाइम।
टाइम लग रहा है.
हाँ, टाइम लग रहा है मम्मा।
ओ, ये घर आपका है?
हाँ
आपके घर आएगा विराज.
हाँ
ये घर विराज का भी है, ये विराज का भी घर है, समझी?
हाँ, कल मैं
विराज दादा को लेने जाएंगे हाँ हम एयरपोर्ट पे. हाँ, दादा को लेकर आएंगे, ठीक है. फिर दादा से अच्छे झगड़ा नहीं करना, हाँ, अच्छे अच्छे बात करना, ठीक है? ठीक है.
नहीं बलाग दिखाते हैं मुझे, अपने घर पर नहीं लूंगी मैं विराज दादा को।
नहीं लूंगी अपने घर में?
नहीं।
ऐसे क्यों बात कर रहे हो? ये विराज दादा का भी घर है.
नहीं, विराज दादा बलाग दिखाता मुझे।
बड़ा आग दिखाता है?
हाँ
तो मैं डांटूंगी विराज दादा को.
ठीक है, डांटना कल आएगा।
हाँ, डांटूंगी.
हाँ आएगा ना कल, फिर तुम डांटना।
हाँ, मैं डांटूंगी, लेकिन ये दादा का भी घर है, समझी? आपका अकेले का नहीं है. दादा मेरा बेटा है, विराज दादा मेरा बेटा है.
मैं बेटी नहीं हूँ क्या फिर?
तुम मेरी बेटी हो. तिला ला राग येतो. ती तिचं असं म्हणणे का तू फक्त माझी मम्मी आहे. देखो विराज दादा है ना, उसकी मम्मी कौन है?
मामी, मामी।
मैं हूँ. विराज दादा की मम्मी मैं हूँ. मैं
मेरी मम्मी तुम नहीं हो, कौन मम्मी हो सकती है मेरी?
<laughs> अरे मैं आपकी भी मम्मी हूँ, आपकी, विराज दादा की और साहिल दादा की मम्मी हूँ मैं.
मेरी मम्मी नहीं हो ना, मैं परेशान हूँ, तुम मेरी मम्मी नहीं हो।
हाँ, मैं आपकी भी मम्मी हूँ, लेकिन विराज दादा की भी हूँ मैं.
नहीं, तुम मेरी मम्मी।
<laughs>
ठीक है, मेरी मम्मी नहीं हो तुम, जाओ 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 इधर जाओ।
तिला समजत नाही ना, तिला तिला समजत नाही म्हणून अशी करते ती. मोठी आली का तिला समजन. <laughs> ते मला मम्मी म्हणतात ना, तर ती रागवती, म्हणते तू मेरी मम्मी को मम्मी को बोलताय, अशी करते ती त्यांना. दाखवल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. चलिए, गुस्सा नहीं होना बेटा, मैं आपकी मम्मी हूँ. चलिए, मैं आप
नहीं, तुम मेरी मम्मी नहीं हो, मेरी मेरी मम्मी कुछ और है, तुम मेरी मम्मी नहीं हो।
मैं हूँ आपकी मम्मी.
नहीं, तुम किस तुम किसी और की मम्मी मेरी मम्मी कोई और होएगी.
देखिए, नहीं, मैं विराज दादा की, साहिल दादा की और आपकी, तीनों की मम्मी हूँ मैं.
नहीं, तुम मेरी मम्मी नहीं हो, तुम बस सबकी हो. मेरी बस कोई भी मम्मी हो सकती है, तुम की शायद दादा की और मम्मी है.
अरे बेटा, तुमको नहीं समझता है अभी. साहिल दादा की मम्मी हूँ मैं, वो मेरा बेटा है. साहिल दादा और विराज दादा मेरा बेटा है और आप मेरी बेटी हो, वो मेरा बेटा है.
और और मैं आपका और मैं आपकी बेटी नहीं हूँ.
बाप रे!
जाओ विराज दादा के पास जाओ, विराज दादा के घर पर अकेले.
बघितलं का? जा म्हणती. अहो मोठे हे पोरं मोठे आले का काय होईल तर हो बाबा. ही पोरगी अजिबात ॲडजस्ट करणार नाही आहे. कशी म्हणते, जाओ विराज दादा के पास. लाडो, ऐसे नहीं करते बेटा, आप गुड गर्ल हो ना, मैं आपकी भी मम्मी हूँ बेटा.
नहीं, तुम मेरी मम्मी नहीं हो.
इधर देखिए ना, कैमरे में देख के बोलिए ना.
नहीं, तुम मेरी मम्मी नहीं हो, नहीं हो, नहीं हो, नहीं हो.
अरे, इतना गुस्सा?
हाँ, तुम बोलो.
ठीक है, मैं आपकी मम्मी हूँ.
नहीं, जो करो वही करो, मैं परेशान हूँ.
क्या बोल रही हो?
जो करो वही करो, मैं परेशान हूँ.
परेशान हूँ? बा, गुस्सा आया.
पागल मम्मी.
चला, यांना कोण समजावणार, जाऊ द्या, मोठी आली का समजेल आपाप. बिर्याणी बनवायला घेतले आणि तांदूळ संपलेले, दोनच कप तांदूळ होते बघा याच्यामध्ये. आता परत ऑर्डर द्यावा लागेल, विसरलीच मागाशी ऑर्डर द्यायची. थोडे कांदे घेतले मी. चला आता मी ऑर्डर करते. आणि इकडे हे आहे बिर्याणीसाठी वापरते मी हे केवढा वाटर, हे कलर आहे, हे कलर, हा एक कलर, हे अत्तर आहे. तर चला, एवढे कांदे कापले बघा मी. तांदूळ ऑर्डर केले आहे, येत असेल आता. कांदे फ्राय करून घेते. आणि एक तास झाला आहे आता जवळजवळ. झाला आहे तांदूळ घेऊन. हां, येई येई. बघा, पाचच मिनिटामध्ये तांदूळ आले बघा. चला, तर तेल गरम झाले. विराजचा फोन आला होता, तो आता पुणे एअरपोर्टला पोहोचला आहे आणि त्याचे काही सबस्क्रायबर त्याला भेटले आहे विराजला. तर आता मी रेडी करते बिर्याणी, मला जायचं आहे त्याला घ्यायला संध्याकाळी. तिकडे बघा, इथे येऊन बसली आहे, सगळा कचरा केला आहे, वाईप्स काढले. इतका त्रास देते ना मला ही, काय सांगू मी तुम्हाला. का असं करते ग? अय, ऐसे की बैठी हो, जाओ ना अंदर रूम में. तिकडे झाला आहे कांदा बघा फ्राय. बघा, चिकन फ्राय करून घेते. लाडो, मस्ती करू नको लाडो.
नहीं करूंगी मैं,
करूंगी मना किया ना, मस्ती नहीं करोगी.
नहीं करूंगी मस्ती.
क्या क्या फेंक दिया सब? हाँ, क्यों फेंक दिया इतना सामान मेरा सब? उठाइए, चलिए उठाइए सब. तर एक दहा ते पंधरा मिनिटं याला मस्त फ्राय करून घ्यायचं चिकनला.
इकडे ठेवलं आहे मी पाणी.
मम्मी
हो बेटा, आले आले. ही लाडू खूप त्रास देते मला आज. मीठ टाकलं भातामध्ये, तेजपत्ता टाकलं, हे टाकले बघा शहाजिरे बरं का, हे शहाजिरे, थोडेसे लवंग आणि दालचिनी आणि थोडंसं तेल टाकलं ना तर भात मोकळा मोकळा होतो. थोडंसं तेल टाकते बघा. तांदूळ भिजवले मी, गरम झाला आता. आत्ताच विराजचा फोन आला. विराज एअरपोर्टला आतमध्ये गेला आहे. इतका कन्फ्यूज झाला आहे ना विराज, त्याला काही समजत नाही. इतकं टेन्शन झालं आहे ना मला, कुठं काय करायचं, कुठल्या गेटला जायचं, विराजला काही समजत नाही आहे. सारखं फोन करतोय मला. त्याला म्हणलं अरे तिथं त्यांना विचार. इकडे बघा चिकन शिजतंय, बघा किती छान झालं, बघितलं का? ते भात लावलाय. विराजची फ्लाईट मिस झाली. मी इकडे भात लावला होता, फोन आला तर भात सगळा गिचका झाला, सगळा भात गिचका झाला, सगळा गिचका होऊन गेला. तरी मी इथे बिर्याणीचे लेअर सगळे लावले आहे. भात सगळा गिचका झाला आहे. खूप टेन्शन झालं आहे कारण की विराजची फ्लाईट मिस झाली आहे. आणि आत्ता फोन आला की मम्मी माझी फ्लाईट मिस झाली आहे. त्याला आतमध्ये गेल्यावर पण काही समजत नव्हतं, थोडं कन्फ्युजन झालं त्याला, त्याच्यामुळं फ्लाईट मिस झाली आहे. असंच मग कसं तरी मी बनवलं आहे हे. आणि रहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू, मग सांगते पुढे काय झालं आहे. मग दुसरी फ्लाईट भेटली का, विराज परत गावाला गेला, काय झालं काय नाही, तर सगळं मी तुम्हाला सांगते. चला मग आता सकाळचे पाच वाजून सात मिनटं आला आहे, एकवीस तारीख आहे आणि विराजला रात्री दोन वाजता फ्लाईट भेटली आहे आणि आत्ता विराज पोहोचला आहे कोलकाता एअरपोर्टला. तर आता माझे मिस्टर निघाले आहे एअरपोर्टला विराजला आणायला. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे पाच आणि आत्ता गेले आहे लाडूचे पप्पा विराजला आणायला. तर काल रात्रभर आम्हीही झोपलो नाही आणि तिकडे विराज पण बसून होता एअरपोर्टला. मी तर रात्रभर झोपलेच नाही, खूप मोठं टेन्शन झालं. आणि इकडे लाडू झोपलेली आहे, तुम्ही बघितलं आहे. तर आता अंधार आहे रूममध्ये, डीम लाईट चालू आहे. आणि काल काय झालं मग तिथे कस्टमर केअर संग बोलणं आलं, मग त्यांनी आम्हाला किती रुपयात तिकीट दिलं, आम्हाला पुन्हा कसं झालं काय झालं हे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे. आणि तर आता सहा वाजून अठरा मिनटं झाले आहे आणि आता येतच आहे विराज, पोहोचले आहे ते. मला म्हटले एक दहा मिनटामध्ये आम्ही येतोय घरी. आहे विराज, आइए, या या या.
येतोय ना.
थकला असेल ना रात्रभर बसून? हां ये
पुढं ठेवू
ठेव तिथं आतमध्ये ठेवून
नवे बुट घाण व्हायचे.
ये.
ए सी लावला ना, झोप इथं
दिसते आहे.
बस.
लय
रात्रभर किती कुठं नाही आला बघितलं ना तू.
हा,
लवकर जायचं होतं माहिती आहे का, असं झालं नसतं.
लवकरच गेलो होतो मी. काय जाऊन द्या आता.
हां फ्रेश हो. हे शर्ट किती जाड घातलंय, बापरे किती जाड आहे हा शर्ट.
चांगलं होतं ना.
हां
जाऊन
इकडे विराजची आंघोळ वगैरे झाली आहे. विराज म्हणतो मम्मी एअरपोर्टच्या बाहेर आलो, इतकं गरम होतं वातावरण.
कॅडबरी घेऊन दिले यांनी.
काय दिलंय हे?
कॅडबरी
सबस्क्रायबर भेटले होते ना, त्यांनी गिफ्ट दिलं होतं लाडो याला विराजला.
कॅडबरी आहे सगळं.
कॅडबरी. ह्याच्यात हे बघ
हा, हे काय? हा, हे माहिती आहे मला. काय माहिती आहे मला.
काय माहिती आहे.
हो, त्यांनीच दिली होती.
ओ आप बघू,
भारी आहे, मस्त आहे, वाचून मी अख्खे.
आपकी अवचेतन मन की शांती. हो बुक दिलंय त्यांनी.
हा,
वाच बसल्या बसल्या.
वाचतो, वाचून ना मी त्याला.
कोण आया?
हाँ क्या क्या ज्यादा हो? अरे तुम तो भूल गए मुझे, भूल गए तुम मुझे.
क्या
भूल गई
नहीं दादा नहीं आया?
नहीं, वो नहीं आया. अरे पंद्रह आता रे.
बाई. प्रणयला विचारती.
अरे आएगा वो, अगली बार वो भी आएगा, उसको भी लेके आऊंगा.
प्रणय दादा नाही आया, माझ्या भावाच्या मुलाला विचारती. तर काल बनवलेली बिर्याणी मी फ्रीजमध्ये ठेवली होती. विराजचं काल रात्री कॅन्सल झालं यायचं, तो सकाळी सकाळी आला ना, मग रात्री दोनची फ्लाईट भेटली. मग त्याला आता मी दिली आहे गरम करून खायला, कारण रात्रभर त्याने काही खाल्लं पण नाही तिथे. आणि तो मला म्हणतोय मम्मी एवढी बिर्याणी दिली खायला मला, कमी कर थोडीशी, एवढी मी खाणार नाही.
मम्मी कहाँ है? तुम क्या मम्मी पापा कहाँ है?
कोलकाता.
कोलकाता.
हाँ
और मेरे पापा तो सो रहे हैं इधर.
हाँ
मम्मी
मेरे पापा सो रहे उधर.
हाँ क्या
अच्छा, अरे विराज दादा है ना बेटा, विराज दादा की मैं हूँ मम्मी, विराज दादा की.
तुम मेरी मम्मी नहीं हटा अपने विराट दादा के पास.
<laughs> लगेच राग येतो तिला.
जा अपने विराट दादा के पास. तुम मेरी मम्मी नहीं हो, मेरी मम्मी कुछ और है.
क्या क्या बोला?
चलो अपने विराट दादा के पास, मेरी मम्मी कुछ और है.
नहीं बेटा, मैं ही हूँ आपकी मम्मी.
नहीं, तुम मेरी मम्मी नहीं, भागो भागो भागो.
<laughs> लगेच राग आला. जा रही मैं अपने विराज दादा के पास, मैं जा रही मेरे दादा के पास, मैं जा रही अपने विराज दादा के पास.
तुम मेरी मम्मी हो.
<laughs> विराज तुझे कटिंग करून येऊ आपण.
जाऊ थोड्या नंतर, नंतर जाऊ.
हां संध्याकाळी जाऊ. किती मोठे केस ठेवले, एकदम छानपैकी कटिंग करू तुझे.
आत्ता नंतर करू, थांब जरा नंतर.
ते काय झालं तुझ्या शरीर झालं, तू झाला वा एकदम बारीक आणि ते के चेहरा झाला मोठा असं दिसतंय, ते शोभत नाही.
दो
हॅलो, तर आता सकाळचे दहा वाजले आहे. इकडे विराजने आंघोळ केली, जेवण केलं आणि इकडे लाडू आपलं क्ले घेऊन बसली, खेळतीये. कोण आहे, कोण आहे आपके घर पे?
हेलो विराज,
ए दादा आया है, दादा बोलने का. कोण आया?
विराज दादा।
हां, तर काय झालं तुम्हाला सांगते मी. ॲक्च्युली ते जे फ्लाईटचं काल रात्री असा प्रॉब्लेम झाला ना, मी टाकला होता व्हिडिओ.
देखो सब सबको देखो ठीक चलो ये अच्छा बनाया तुमने।
तर मग नंतर ना इंडिगो काउंटरला रिक्वेस्ट केली की असं असं त्याला ट्रॅफिकमध्ये उशीर झाला म्हणून. तर मग त्यांनी याच्याबरोबर अजून एक दोन जण होते, त्यांना पण असंच लेट झाला होता, त्यांची पण फ्लाईट मिस झाली होती. तर ते रात्रभर विराज संग होते, त्यांनी ला विराजला खूप सपोर्ट केला. आणि दुसरी आ आर्मी ऑफिसर होते ते, त्यांनी विराजला खूप सपोर्ट केला.
Army officer, आर्मी ऑफिसर होते.
देखो ये सब मिक्स कर दिया।
म्हणजे विराजला म्हणजे ॲक्च्युली काय झालं ना, तिथे ना त्यांनी आम्हाला तिकीट कसं दिलं, तीनच हजार रुपये भरा म्हटले, तुम्हाला आम्ही दुसऱ्या फ्लाईटचं तिकीट देतो. तर मग त्यांनी विराजने मला स्कॅन पाठवला, इकडनं स्कॅनने पेमेंट पण होत नव्हता माझ्याकडनं, काय प्रॉब्लेम झाला होता काय माहिती.
ये पिंक मेरा है,
मग ते आर्मी ऑफिसरने म्हटले मी पेमेंट करतो, मग तुझ्या मम्मीला सांग तू मला फोन नंबरवर पेमेंट पाठवायला.
मेरा
तर त्यांनी इतकी छान म्हणजे हेल्प केली ना, खूप भारी वाटलं आम्हाला. मग आत्ता सकाळी विराज माझे मिस्टर गेले ते आणायला, लाडू झोपली होती ना, मग मी काय आणायला गेले नाही.
मेरे बारी मैं बनाऊंगी
मग माझे मिस्टर गेले आणायला आणि विराजला घेऊन आले.
ये, मैं ये बनाऊंगी।
सहा वाजता विराज घरात आला, पाच वाजता गेले ते, एक दीड तास लागलाच जाऊन यायला. तर काय टेन्शन झालं, तीन हजार रुपये लागले. मी त्यांचे तीन हजार लगेच पाठवून दिले. आणि इंडिगोवाल्यांनी पण सपोर्ट केला आहे. आता झालं आमच्याकडनं ट्रॅफिकमुळं नाही का, तर त्यांनी आम्हाला कमी पैशामध्ये दिलं आहे दुसरं तिकीट. तर ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ ते स्टॉप करते. चला मग. आणि हो, लाडूची चॅनलची लिंक मी दिलेली आहे आणि त्याच्यावर लाडूचे आणि विराजचे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ येतील छान छान. तर तुम्हाला जर लाडू चॅनल नसेल भेटला अजून पण, तर या व्हिडिओच्या खाली तुम्हाला त्याची लिंक टाकलेली आहे मी ह्याच्या चॅनलची,
ये कलर अच्छा है ना, ये कलर अच्छा है।
हम्म.
तर त्यावर ह्यांचे शॉर्ट व्हिडिओ असतील, तर तिकडे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा.
ये, ये सारा कलर मेरा, सारा कलर मेरा है,
ठीक आहे, चला मग जाऊ का?
हाँ हाँ
ये पूरा कलर मेरा,
<laughs> काल खूप टेन्शन झालं होतं मला,
हाँ.
ये कलर मेरा हुआ ना, पूरा कलर मेरा, ये पूरा कलर मेरा ना।
रात्रभर मला झोप नाही, रात्रभर मी जागी आहे. म्हटलं बाई मला झोप लागून जायची आणि हा मला फोन करता येतं म्हणून मी झोपलेच नाही. मग काही नाही झालं आहे, मग सगळं ठीक आहे. आणि चला मग आता हा व्हिडिओ ते स्टॉप करते. Bye
bye.
Bye.
Bye. <laughs>